लिलावाच्या नावाखाली अनधिकृतपणे वाळू उपसा, स्थानिक नागरिकांची ओरड. तालुक्यातील महालगाव डेपो येथील प्रकार. तालुक्यातील महालगाव येथे शासकीय वाळू लिलावाच्या नावाखाली बेसुमार व अनधिकृतपणे वाळू उपसा सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी अवैध वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर पकडून याची माहिती महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना व पोलिसांना देत रेतीघाटावर नागरिकांनी एकच गोंधळ घातला. सामान्य नागरिकांना अल्पदरात वाळू मिळावी तसेच शासनाच्या मालकीच्या वाळू चोरीवर आळा बसावा या हेतूने शासनाने वाळू लिलावाच्या शासकीय डेपोला परवानगी दिली. तालुक्यातील महालगाव येथे वाळू डेपो पुन्हा सुरू झाल्याने गरिबांना रेती मिळणे तर सोडाच, ही रेती डेपो मालक चढ्या दराने विक्री करत आहेत आणि ज्या ठिकाणचे लिलाव झाले त्या ठिकाणची रेती उपसा करण्यापेक्षा इतरत्र ठिकाणाहून बेसुमार उपसा करीत असल्याचे दिसून येत आहे. शासनाने स्वस्त रेती उपलब्ध करून देण्याचे धोरण राबविले आहे, मात्र या धोरणात गुत्तेदार शासनाला चुना लावत आहे. जीपीएस डेपोमध्ये ठेवून खातकडे व इतर ठिकाणी रेतीच्या गाड्या पाठवून महसूलला चुना लावत असल्याचे दिसून येत आहे. या प्रकारची सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हा नोंदवावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. शासनाने स्वस्त रेती उपलब्ध करून देण्यासाठी उभारलेल्या महालगाव येथील डेपोत रेती उपलब्ध करून देण्याऐवजी अमर्याद लूट केली जात आहे असे तक्रारीत म्हटले आहे. गरजू गोरगरिबांना ऑनलाईन बुकिंग नोंदवण्याचे सांगितले जाते, मात्र ऑनलाईन रेती उपलब्ध राहत नाही. कित्येक दिवस आणि कित्येक वेळा रेती मिळत नाही. गुत्तेदारांशी संबंधित व्यक्तीस ऑनलाईन करून त्या आधारावर परस्पर रेती लिलाव करतात. डेपोमधील रेती वाहतूक करणाऱ्या गाड्यांखाली जीपीएस सिस्टीम लावण्यात आली आहे, मात्र यातही हातचलाखी केली जात आहे. शासनाने सीसीटीव्ही कॅमेरे ही यंत्रणा असली तरी रेतीची व महसुलाची लूट ही सुरूच आहे. सीसीटीव्ही फुटेज व जीपीएसचे लोकेशन याची चौकशी करावी व शासनाची लूट होत असल्याप्रकरणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंदवावे असे तक्रारीत म्हणण्यात आले आहे. गावातील नागरिकांनी नदीतून रेती काढली पाहिजे व पोलीस स्टेशनला व स्थानिक तलाठी यांना माहिती दिली. पूर्ण गाव जमा झाले. दहा ते पंधरा ट्रॅक्टर असल्याची माहिती गावकऱ्यांना दिली. कोणाचे ट्रॅक्टर आहेत कसे गावकऱ्यांनी विचारणा केली असता डेपोची रेती आहे असे सांगत पळ काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. या ट्रॅक्टर चालकांवर व ट्रॅक्टरवर तहसीलदार यांची चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केलेली आहे. महालगाव येथे डेपो असून हा डेपो चिचघाट येथे स्थलांतरित केला आहे आणि महालगाव येथील रेती चिचघाट डेपोत न नेता ती रेती तर कुठल्या ठिकाणी नेऊन चढ्या दराने विक्री केली जात आहे. रात्रीला ट्रकमध्ये भरून विआर विकत असल्याचा सुद्धा रेती हस्तकातील एका हस्तकाने सांगितले आहे. एक हजार रुपये द्या आणि रेतीने असाही प्रकार इथे घडतो. ट्रॅक्टर चालकांना या डेपो मालकांनी ठेवलेले कर्मचारी सुद्धा म्हणत आहेत. या घाटावर सर्व सावळा गोंधळ करून रेती चोरटे मालामाल होण्याचा प्रयत्न करत आहेत. यात सरकारमध्ये असलेले खात रेवरालमधील लोकप्रतिनिधी सुद्धा अग्रेसर आहे.
तुमचं असं मत आहे की तहसील कार्यालय झोपे काढतात कागदोपत्री.
बदली बाबा ते बोलत आहेत का आम्ही विचारलो का हे आम्हाला कागद दाखवत आहेत का आम्हाला परमिशन दिली आणि गाव गावकऱ्याशी काही संबंध नाही आणि ग्रामपंचायत बी सोबत आमच्या काही संबंध नाही. ग्रामपंचायत परमिशन दिली का नाही दिली, आम्हाला शासनानं परमिशन दिलं नाही, त्या याच्यावर आम्ही नेतो.
ते हे मुजोरी करतात.
हा ना मुजोरी हो हे आम्ही जसं त्याला एक प्रेमानं म्हणलं का बाबा तुम्ही थांबवा बा, काय तुमची प्रतिक्रिया कागदोपत्री आमच्या गावाच्या एक घर ग्रामपंचायतच्या काय आहे का बा पुरावा? तर ते ग्रामपंचायतच्या म्हणजे आम्हाला ते महसूल विभागाची जागा असल्यामुळे आम्ही बाबा गावची परमिशन याची काही गरज नाही असं ते बोलून नेत आहे. आमच्या गावकऱ्याने एक दोन पोट्टे गेले समजा रोखण्यासाठी किंवा त्याला समजून सांगायसाठी तर थांबून आता हे कोटी नेत आहेत आणि कोटी ते ठिय्या मारत आहेत, हे आम्हाला काही तिथपर्यंत गेला नाही, आम्ही पाहिला ना बोलल्या ना, पण हे नेत आहेत ना पट्टेरी गाड्या त्याच्या वापसी येत आहेत.
ते लोक धमकवतात. ते मा हा ठेका झालेला आहे मालगाव घाटावरती, तो हा माल इथे अवेलेबल
नाही ते म्हणता आम्ही साहेब का तुमचा ठेका झाला, तुमचा अनलिगल काम नाही आहे, हे हे तुम्ही एक बार तुम्ही स्टॉप करा.
नाही, एक ट्रॅक्टर माल जमा नाही त्याचा तुम्ही सविस्तर पाहून घ्या. लावला गाड्या दोन उचलला उचललाय म्हणते.
आमच्या गावचा घाट तुम्हाला झालेला आहे महालगावच्या, तर तुम्ही जेव्हा झाल्याच्या बादमध्ये तुम्ही स्टॉप करा. आपल्या जे तुम्ही कंपाऊंड केल्या चार एकर का पाच सहा एकरामध्ये जो बी असेल तो, तर त्याच्यामध्ये तुम्ही स्टॉप करा. जसं मागच्या वर्षी तुम्ही घाट झाल्याच्या नंतर तुम्ही स्टॉप केला होता, त्याला साहेब ओरिजिनल होता, स्टॉप केला, तेथून सामान तो इकडे तिकडे पास केला. आता तसा नाही आहे साहेब, डायरेक्ट नदीतून गाड्या त्याच्या बाहेर जातात, ते स्टॉक नाही आहे.
बाहेर म्हणजे कुठं कुठे जातात,
आता कुठे जातात हे पता नाही, त्याच्या त्याला मालूम.
कुठं कुठे जातात,
हे आता कुठे खातकडे जातात, खातवर तिकडे काय
हे तांड्याकडे नेते कोणी पिपळगावाकडे नेते, आता चारही रस्त्याने त्याच्या गाड्या सुरू आहेत.
म्हणजे ते बाहेर बाहेर
तर हे कुठे आहे ते हे पता नाही आता कोण्या ठिकाणी
वास्तविक पाहिलं तर
बाहेर बाहेर मारतात.
बाहेर बाहेर स्टॉक नाही
स्टॉक करतच नाही
म्हणजे या वस्तुस्थितीची जाणीव तहसील कार्यालयाने अद्याप घेतलेली
वस्तू मालच नाही त्याच्यात.
कारण अद्याप
नाही
नाही घेतली आहे,
नाही घेतलेली.
की पाणी कुठे मुरतो तेही काही
नाही, त्याच्या काहीच नाही घेतलं त्याने आपल्या, बस फक्त रेती कागदपत्र
काही नाही, ते ते काही नाही. फक्त त्याने हे कागद आम्हाला दाखवला आणि ते दाखवत नव्हते सर, पण ते आपले पोलीस स्टेशनचे कर्मचारी आले त्यांना मग दाखवला. मग आम्हाला ते पोलीस पाटील होते आमच्या गावच्या, त्यांच्या माध्यमातून तो एक त्याने कोणती भीती होती गावकऱ्याची का पेटवलेत का मारतात का फाडफोड करून फेकते, याच्या विषय त्यांचा होता, तो ते दाखवतच नाही होते. मग तो आल्याच्या नंतर त्याने मग दाखवले हे कागद दिले ते पोलीस स्टेशनच्या म्हणजे दरोग्याच्या समोर, आणि मग त्याने वाचून दाखवला का ह्या पद्धतीचे आहे म्हणून त्यांनी.
म्हणजे रेतीवाल्यांची मनमानी आहे.
हा, तर हे बा तिकडे नेता येते बस.
मालगाव
हे म्हणलं आम्ही बाबा जुदे झाला, सरपंच साहेब आले तयार
जोर जबरायची आहे त्यांची.
मनमानी आहे, तुम्ही परिस्थिती पाहा ना, इथं पाण्याच्या
नाही तर सरपंच
तुम्ही बघू शकता आमच्या गावच्या डोल्याची प्रकृती, या नदीच्या रस्त्याची प्रकृती बघू शकता आम्हाला.
ढोला आहे तो काय परिस्थिती आहे. या इकडे शेती इकडे अर्धी अर्ध्याहून जास्त शेती त्यामागे आहे.
साहेब हे जो धार होती का नाही, हे नदीची धार अशी होती सरळ,
यांच्याकडे बी पुरे पहिले त्यावाला थडीला होती.
तर त्यावेळेस काय झाला का मागच्या वेळेस जसा घाट झाला त्यावेळेस आम्ही सरपंच साहेबाला बोललो होतो का भाई तुम्ही येदुशी द्या नको, त्यावेळेस हे परिस्थितीशी बदलणार आहे नदीची. तर ज्यावेळेस येतो साहेब त्याने जेसीबीने रेती काढून शहर नेला, तर त्यावेळेसच पासून हे नदीची पात्राची व्यवस्था बदलून गेलेली. म्हणजे नदीचा घाट झाल्यामुळे काय झाला, हे पात्र हा अडचण निर्माण झाली, हे पूर्ण खसून राहिले
येणे जाण्याची अडचण निर्माण झाली.
पूर्ण बंद झाली आहे.
साहेब.
बारिशमध्ये तर पूर्ण रस्ताच बंद होत आहे.
कमसे कम हे थड जो खसली का नाही वीस तीस मीटर धार इकडे गेलेली आहे नदी खसवून
बारिशमध्ये तर आम्ही जाऊच नाही शकत
आपलं तुमचं क्षेत्र कुणाकडे येतं? आपलं कामठी आणि मौदा विधानसभा क्षेत्र
अं, कामठी.
कामठी कुणाकडे येतं? चेतन सावरकर आमदार मौदा,
हा, चेतन सावरकर.
आमदार.
त्यांचं पण दुर्लक्ष आहे की लक्ष आहे?
दुर्लक्ष आहे,
दुर्लक्ष आहे सर.
दुर्लक्ष आहे. इकडे गावात
दुर्लक्ष आहे त्यांच्याला.
त्यांना त्यांना साहेब बारिश मध्ये त्यांना बोलवला होता, बोलवला तर त्या ढोल्याची परिस्थिती अशी दाखवली, तर त्यावेळेस ते का म्हणाले का भाई ढोला पडू द्या, आम्ही दुसरा नवीन ढोला बनवून देऊ तुम्हाला.
त्यांना का बारिश मध्ये बोलवलं आम्ही ना, हे डोला बघायला पाहिलं त्यांना, परिस्थिती सर्वांनी दाखवला त्यांना. पहिला पडू द्या, नंतर मग बघू. पण अजून बी अद्याप बनले नाही.
त्या ढोल्याची काही परिस्थिती आहे का ह्या उपसरपंचानं सरपंच गावच्या यानं?
अरे ढोला पडल ना बनल, पण तिकडे जाण्याची सोय कोणती होईल?
जवळपास किती वर्षाची कालावधी झाली ते आलेले होते, ते व्हिजिट दिले तुम्हाला?
आणि रस्त्याची खूप अडचण आहे शेतकऱ्याला, इतकी अडचणीची अडचण आहे
हा हा
किती वर्ष झाले म्हटलं आमदार साहेब आलेले होते सावरकर?
का
ते
आता एक वर्ष, एक वर्ष व्हायला, म्हणजे आठव्या महिन्यातच आलेले होते.
एक वर्ष झाले.
म्हणजे नका बारा दोन पहिलेच झाले होते.
फक्त नुसतं म्हणजे आश्वासन दिले ते त्यांनी.
आश्वासन दिले फक्त त्यांनी, आश्वासन म्हणजे असं दिलं फक्त दुसरा पडू द्या, नंतर दुसरा बनवू बा, बस एवढंच आश्वासन दिलं,
अद्याप म्हणजे ते त्यांची त्यांनी जे बोलल्यानुसार काही झाले नाही.
काहीच नाही झाली.
रस्त्याची खूप अडचण आहे सर, हे नदीच्या पात्र इकडे
सर्वांना आम्हा शेतकऱ्यांना
आम्हाला काय
आल्यामुळे
काय एवढे दाखवून झाले, शेतकऱ्याला जाण्याचे मार्ग
नाही, शेतकऱ्यासाठी जायचे साधन करून द्यावं त्याला,
काही शेतकऱ्याच्या मार्ग शोधावा ना त्या
काहीच नाही राहिलेला आहे.
मग त्याला का रेती न्यायचे काय करायचे त्याला न्यावं, फक्त आम्हाला साधन करून द्यायला पाहिजे.
शेतकऱ्याच्या काही
आमची शेती अर्ध्याहून जास्त त्या बाजूला आहे.
आम्हाला साधन काय पाहिजे?
तुमचे नाव काय काका?
अमरकंठ कवडोजी मोहतुरे.
तुमचे नाव?
राजू
म्हणजे
राजेंद्र.
अनिल मोहतुरे, संपूर्ण राहणार महालगाव.
आणि आमची शेती त्या बाजूला,
बाबा तुमचं
आमची शेती
आम्हाला रोज तीन वर्ष आहे.
म्हणणं काय आहे?
त्याच बाजूला.
काय म्हटलं?
परसराम बांधे.
बांधते आपण राहणार. काय परिस्थिती आहे इथे?
आमचं दिसूनच राहिली साहेब, रस्ते आमच्या धनबंदी नाही जात ना काय नाही. काय करून आम्ही प्यायचं पाणी नाही आहे.
अर्ध्या गावाला पाणी भेटते, अर्ध्या गावाला पाणी नाही मिळत, अशी परिस्थिती येऊन राहिली
अर्ध्या गावाला पाणी भेटे, अर्ध्या पाणी गावाला
या साहेब काय नाव म्हटलं तुमचं?
आहे.
राजू
म्हणजे तुमचं मत असं आहे की जिल्हाधिकारी यांनी तात्काळ कारवाई करून त्यांनी ते नियोजन पूर्ण करावे.
हो, त्याने पूर्ण करावा. आमचे जे रस्त्याची वावा आहे, जसे शेतकऱ्याची रस्त्याची वावा आहे, ते रस्ता दिले नाही, पिण्याच्या पाण्याची जसा रस्ता दिले, रेतीच्या खाड जसा शासन देत आहे
व्हायलाच पाहिजे. शेतकऱ्यांचे रस्ता, पिण्याच्या पाण्याची
त्याच्या त्याच्या हिशोबाने ते सोयी करून द्यायला पाहिजे.
तहसीलदार साहेब, बी डी साहेब, त्यांना रेती खाड जसं विकत आहे त्याच्या माध्यमातून, तर त्याच्या आमच्या गावाचे काहीतरी सोयी करून द्यावा, जाण्या येण्याची सोय करून द्यावा.
आम्हाला जाण्या येण्याची सोय पाहिजे.
आम्हाला पाण्याची अडचण आहे आमच्या गावकऱ्याला, तर पाण्याची अडचण सोय करून द्यावा. डोला बनलेला आहे, तुम्हाला दिसतच आहे, काही खोटा खाटा सांगण्याचा काही प्रश्न आहे.
आमची शेती या बाजूला, आम्हाला असा चक्कर मारून पिंपळ गावावरून
असा आहे शेतकऱ्याले
आम्हाला
पुढल्या त्या बाजूला जावं
बारी
पिंपळगाव जावं लागतं.
लागतं.
पाच ते सात किलोमीटरचा डिस्टन्स आहे.
बारिश मध्ये अशी इतकी अडचण होते.
हा, दहा किलोमीटर डिस्टन्स आहे.
ह्या घाट झाल्यामुळे घाट झाल्यामुळे पहिले बी हेच नदी होती.